नमस्कार मित्र हो, shree Swami Samarth. मित्र हो, घरामध्ये कटकटी, वास्तुदोष, संकट निवारण्यासाठी आपण रोज कोणती ना कोणती सेवा केली पाहिजे किंवा स्वामींची नित्य सेवा कशी करावी, स्वामींचा कोणता मंत्र म्हणायचा, Swami seva कशी करावी, हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्र हो, स्वामींची सेवा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करता येते, कारण स्वामींच्या सेवेत सोवळे आवळे पाळण्याची गरज नाही, जास्त कडक अशी सेवा नाही, साध्या सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा करता येते. दररोज स्वामींना अभिषेक करणे तुम्हाला शक्य नसेल तर किमान आठवड्यातून एकदा म्हणजेच दर गुरुवारी जरी तुम्ही स्वामींना अभिषेक करून ती सेवा केली तरी सुद्धा चालते. नंतर shree Swami Samarth हा 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे. नित्यसेवेतील श्री Swami चरित्र सारामृत तुम्हाला दर गुरुवारी वाचायचे आहे. यामध्ये 21 अध्याय असतात. रोज 3 अध्याय जरी तुम्ही वाचले तरी सुद्धा चालतात. 21 अध्यायाची सुरुवात तुम्ही गुरुवारपासून करावी, म्हणजे पुढच्या 7 दिवसात 3-3 अध्याय असे 21 अध्याय तुमचे 7 दिवसात पूर्ण होऊ शकतात. याचबरोबर तुम्हाला जर या व्रताचे उद्यापन करायचे असेल तर तुम्ही ते घरच्या घरी सुद्धा करू शकता. गोडधोड नैवेद्य करून फक्त आपल्याला त्या उद्यापनाच्या दिवशी स्वामींना दाखवायचं आहे. हे उद्यापन तुम्हाला घरच्या घरीच करायचं आहे. स्वामींचा तारक मंत्र हा 11 वेळेस तरी बोलावा. दर गुरुवारी स्वामींचा तारक मंत्र हा नक्की बोलायला पाहिजे. स्वामींचा तारक मंत्र हा दररोज बोलला तरी सुद्धा खूपच या तारक मंत्रात ताकद आहे. याने तुमच्या जीवनातील प्रश्न हे आपोआप सुटताना दिसून येतील. दिवसभरामध्ये shree Swami Samarth या मंत्राचा जप शक्य तितक्या वेळा तुम्हाला करायचा आहे. चालता बोलता तुम्ही हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालू शकतो. या मंत्राच्या जपाने अलक्ष्मी घरातून चालता पाय काढते. माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आहे. अवदसा तिचे दुसरे नाव. जिथे अलक्ष्मी म्हणजेच अवदसा असते तिथे पैसा कधीच टिकत नाही. ज्या घरात पैसा आल्याचा उल्लेख नाही तिथे अवदसा वास करत असते. माता लक्ष्मी त्या घरात राहणे शक्य नसते. मित्रांनो, जर तुम्ही shree Swami Samarth हा मंत्र जपलात तर माता लक्ष्मीचा सुगंध हा तुमच्या घरामध्ये नक्कीच दरवळेल आणि अवदसा तुमच्या घरातून चालता पाय काढेल. यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंचा देखील जप करायचा आहे. हा जप तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा केला तरी सुद्धा चालेल. ओम नमो विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. बघा मित्र हो, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा मंत्र रोज बोलायचा आहे. देवासमोर बसून तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर रोज एक वेळेस तरी श्रीसूक्त बोलायचं आहे. मित्र हो, घरामध्ये कामामुळे वेळेअभावी सर्वांना पूजापाठ करणे शक्य नसते. म्हणून घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी या मंत्राचा जप केला तरी सुद्धा त्या एका व्यक्तीमुळे दुसरे घरातील लोक तरत असतात. म्हणून कोणतीही एका व्यक्तीने 1000 वेळा म्हणजेच 11 माळी श्री Swami Samarth या मंत्राचा जप करावा. आणि तसेच श्री विष्णूंचाही तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो विष्णवे नमः हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. मित्र हो, सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला झोपेतून उठल्या उठल्या बेडवरतीच तुम्हाला एक जेव्हा जाग येते तेव्हा स्वामींना नमस्कार करायचा आहे. दोन्ही हात जोडून स्वामींना स्मरण करायचं आहे आणि तिथूनच स्वामींना प्रार्थना करायची आहे की दिवसभरामध्ये तुमची जी काही महत्त्वाची कामे आहेत ते तुम्हाला स्वामींना सांगायचे आहेत आणि त्यांना नमस्कार करून ही कामे माझी निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. असं तुम्हाला रोज करायचं आहे. बघा मित्र हो, रोज तुम्हाला सकाळी कोणाबरोबरही न बोलता उठल्या उठल्या हे काम करायचं आहे आणि नंतर तुमची सगळी कामे ही निर्विघ्नपणे पार पडताना दिसून येतील. स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूपच शक्ती आहे. ती तुम्हाला रोजच्या स्मरणाने ती वाढू शकते आणि नंतर तुम्ही जितका जप कराल तेवढे Swami आपल्याला जपतील. ही म्हण तुम्हाला माहीत असेलच. म्हणून तुम्ही स्वामींचा जितके नामस्मरण कराल तितके Swami आपल्या पाठीशी उभे राहतील. तर बघा मित्र हो, आजची ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.